एवढासा रस्ता आहे बघा, फेस टू फेस गाडी बसते इथं. काय माहीत नाही, जरा आहे थोडा थोडा बारका बारका रस्ता आहे. तर पुढनं गाडी आली की अशी खाली घ्यायला लागते बघा. जरा जास्त स्पीड ब्रेकर आहे तर त्याच्यामुळे जरा हळूहळू जावं लागते. तसं काम आलं आता कंपनीच्या गेटवर. वॉचमन कुठेतरी गेला वाटतं बाहेर. गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Abhijit trucking vlogsमध्ये. तर आता आपण सकाळी आपली गाडी लावली होती कामाला, जरा गाडीची क्लच प्लेट वगैरे गेली होती, मग ते काम सकाळी केलं आणि आपल्याला फोन आला होता ट्रान्सपोर्टमधून की आज लोडिंग आहे म्हणून. मग लोडिंग आपल्याला करायचं आता. मग लोडिंग निघाला, माल निघाला म्हणलं, तर म्हणलं मग चालतंय, मग जाऊया लोडिंग करायला. मग आपण आता घेतली चिठ्ठी, साखरवाडीतून भरायचं चेंबूरचं. मग आता सकाळी आपण वोटिंग पण करून आलो, वोटिंग केलं आणि आता झाले भरायचं नियोजन. आता निघाले बघा, लोणंद फलटण रोड आहे हा. आणि इथून आता बघा असं लय कमसे कम एक 10 ते 15 किलोमीटर असं साखरवाडी. आता साखरवाडीला जायचं लोडिंग करायला. आता आलोय तरोड गावामध्ये आणि जरा रस्त्याची पण कामं चालल्यात. चालला आता मोठा रस्ता करायचा आपला लोणंद फलटण रोड चाललंय. जरा आता इलेक्शनचा पिरियड आहे, त्याच्यामुळे सगळे इकडं इलेक्शन करायचे. इलेक्शन जरा जास्त स्पीड ब्रेकर आहे तर त्याच्यामुळे जरा हळूहळू जावं लागते. तसं काम जरा लई जोमात चालू आहे बघा. उड्डाण ब्रिज वगैरे भरपूर लय काय काय झालं इकडं. तर आता आपण आलोय बडेखानावरती. हा बडेखाना आहे आणि इथून आता आपला इथं साखरवाडी, इथून आता एक साखरवाडी इथनं 5.8 किलोमीटर आहे. रस्ता जरा आहे बारीक, थोडा बारीक बारीक रस्ता आहे. इथनं जायचं आपल्याला 6 किलोमीटर यातनं आता राहिली साखरवाडी. आरटीवाल्याचा फोन आलता की लवकर आहे म्हणून, कारण ती सकाळी त्यांचे कामगार गेले इलेक्शन मतदान करायला, त्याच्यामुळं मग त्यांना म्हणलं की या मग तुम्ही लवकर जरा. आता हमाल वगैरे आले, म्हणतात लवकर या म्हणजे तुम्हाला लवकर लोडिंग करून देतो. मग त्यांना पण त्यांची पुढची कामं करायला मोकळं होतं मग, कारण कंपनीमधलंच कामगार लोडिंग करतात आणि तीच परत माल तयार करतात चॉकलेटचा.
जरा आहे थोडा थोडा बारका बारका रस्ता आहे, तर पुढनं गाडी आली की अशी खाली घ्यायला लागते बघा. आणि जरा खड्डं पण आहे इथं, लई खड्डं खुड्डं इथं. आणि पुढनं गाडी आली की जरा साईड साईडने घ्यावं लागते. आता काय दोन गाड्या बसणार बरोबर cut to cut, cut to cut बसतात त्या गाड्या. रस्ता पण त्यात लई बारीक आहे. आणि काय आता करणार, रस्ता पण खराब आहे इथं, खड्डं पण आहे इथं, लई वैताग आहे राव. त्यात यातलं डबल डबल आणि त्यात परत अजून ह्याच्या गाड्या ऊसाच्या पण. इथं साखर कारखाना आहे ना, साखरवाडी ऊस कारखाना, त्याच्यामुळं मग इथं जास्त ऊसाच्या पण गाड्या. आणि आता कारखाना पण झालाय चालू आणि ऊस वाहतूक पण झाली सुरू, त्याच्यामुळं मग लई ट्रॅक्टर आणि ट्रॉली आणि ऊसाचं आणि हे ते लईच ही या. झालं आले एक राहिलं असलं तर 2 किलोमीटर आले आपण साखरवाडीच्या बशी. आणि बघा आता ही सिंगलच गाडी इथनं बसती, आता ह्यातनं टू व्हीलर कशी घालायचं काय आहे का, उगं पडापडीच लक्ष नाही घेणार. भरपूर पाणी इथं, कॅनलला पण पाणी, ह्याला पण पाणी भरपूर आहे, पण रस्ता पण लई बारीक आहे. आणि त्यात ऊसाच्या गाड्या आहे ती लई चालू आहे. आता आली साखरवाडी गावात आणि राहिले आता इथनं एक राहिले बघायला आता 100-200 मीटर राहिलं असं कंपनीतनं. इथं आले आपण भरायचं कॅडबरी. झाले आता लोडिंग सुरू, लोडिंग पण झाले सुरू आणि होईल आता एक 2-2.5 तासामध्ये होईल. तर आतमध्ये आपण त्याचा व्हिडिओ काढू शकत नाही, कारण की आतमध्ये पुढं चॉकलेटची कंपनी, त्याच्यामुळे आतमध्ये अलाउड नाही. आणि आपल्याकडं हेअरचं ते हेअर कॅप पण नाही, त्याच्यामुळं आपल्याला आतमध्ये अलाउड नाही. मग त्याच्यामुळं फूड सेफ्टी आपल्याला पाळावं लागणार आहे, त्याच्यामुळं आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. मग झाली आता लोडिंग करायला पण केलं आहे सुरुवात. ही अशी कंपनी आहे, साखरवाडी कारखाना आहे. आणि इथं झाले आपण खाली करायला आणि जरा भूक लागली आणि इथं वल्ली भेळ पण चांगली भेटते, पण आलतो वल्ली भेळ न्यायला. आणि म्हटलं मग जो तोपर्यंत आम्हाला यायला पण उशीर आहे, म्हटलं तोपर्यंत भेळ खावावी जरा, त्यांना आणली आता भेळ. आणि इथं बघा, इथं पुढं आता कसा इथं टँक आहे मोठा, कसा आहे स्विमिंग पूल, मोठाच्या मोठा स्विमिंग टँक आहे. आणि इथं पुढं बघा ही आपली कंपनी, इथं आले आपण आता अनलोडिंग करायला.
झालं आता आपल्या गाडीचं पण लोडिंग झाले, जाळी वगैरे मारली गाडीची. पेपर पण आले तर पेपरला काय टाईम नाही लागला जास्त. आपलं पेपर आले एक 5 ते 10 मिनिटाचा पेपर आले तर. आणि जाळी बिळी सगळं मारून झाले. वॉचमन साहेबांना पण केली एंट्री गाडीची आपल्या ह्याची. आणि आता काढायची आपल्या गाडी आता. चला आता मग काढतो गाडी बाहेर गेटच्या, नाही तर परत वराडतात आपल्याला. काढली पाहिजे लवकर. हा इकडं वॉचमनचं ऑफिस आहे. आणि झाली तशी लवकर भरून बिरून झाली आता. आपली गाडी बोलवलेली 2ला बोलवली होती याला कंपनीमध्ये. आणि 2ला बोलवून त्यांना गेलो होतो 2:30 वाजता लोडिंग करायला सुरुवात. आणि 2:30 वाजता लोडिंग करून आता त्यांना बरोबर 4 वाजता त्यांना आपल्याला दिली गाडी भरून. आणि सोडले पेपर वगैरे लगेचच एक 5 मिनिटात दिला पेपर आपल्याला त्यांना. त्याच्यामुळं एकदम मस्त काम झाले आज. आणि आता लवकर आपण घरी जाऊन पण डबा वगैरे आले घरी जाऊन घरी पण आपल्याला जाता येईल. डबा वगैरे जेवण वगैरे करून आपलं परत निघता येईल मग मुंबईला चेंबूरला जायला. मग काय गाडी भरोस तोपर्यंत तेवढं 2 तास मी पण आराम केला जरा, झोपलो जरा, वैताग पण आलता मला लय गाडी वगैरे मारलो त्याच्यामुळं मग झोपलो निवांत. आणि आता निघालो आता घराकडं. आता हे आहे साखरवाडी गाव. इलेक्शनमुळे जरा वातावरण आहे जरा चाललं, काय काय माणसं चाललं ते इलेक्शन करा आपलं मतदान करायला. काय कायांची काय आता कामावरून सुटलं, काय काय ते निघाल्यात आपलं मतदान करायला. एवढासा रस्ता आहे बघा, फेस टू फेस गाडी बसती इथे. काय माहित नाही. कॅनलला कसं पाणी बघा. आता वाजलेलं आहे रात्रीच्या 10 आणि आपण आलो खेडशापूरच्या टोल नाक्यावर. इलेक्शनमुळे जास्तच गर्दी आहे, गर्दी पण जास्त आहे इकडं. सगळं बघा, सगळं जाम आहे इकडं, इकडं पण जाम आहे, या साईडला पण सगळं म्हणजे जाम आहे, जामच आहे सगळं. जिंदगीच बरबाद केली. काय इलेक्शनमुळं सगळं ट्रॅफिक ट्रॅफिक झाले आज. जीव नुसता वैतागून गेला याला ट्रॅफिक, अख्ख्या रस्त्यात नुसतं ट्रॅफिक ट्रॅफिक आहे. आता हे एवढ्या मोठ्या लाईन लागल्या त्या, आता ह्या लाईनी कधी संपायच्या काय माहिती. आता इकडं पण आहे. आता हे कारवाली शिरतात मध्ये आधी आडवी तिडवी. काय आहे? झालं बाबा, अर्धा तास गेला इथंच ट्रॅफिकमध्ये. बाबा आला इथंच आपला नंबर आता आला, आला टोल नाक्यावर गाडी आली इकडं. काय गर्दी पण लय आहे, त्याच्यामुळं लय ट्रॅफिक. 2 मिनटं.
काय लय एवढं ट्रॅफिक आहे का नाही, निवार ट्रॅफिक आहे, सगळं जाम करून टाकले, नुसतं जाम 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 करून टाकलं. वा इकडं पुढं तर बघा, इकडं लाईनच लावून ठेवली आता. इकडं पुढं तर एवढं जाम झालंय काही सांगायच नको. आता आता आपलं इकडं रॉंग साईडने गेलं पाहिजे, म्हणजे लवकर नंबर लागेल. आता इथनं शिरतो आतमधनं, नाही इथं परत ना अनेक अर्धा पाऊण तास जायला. तर हा इथनं सर्व्हिस रोड आहे एक, आता इथनं टाकतो गाडी आता इकडं आतमध्ये. काय मतदानामुळं लई ट्रॅफिक आणि काय लई अवघड झाले, सगळीकडे जाम जाम झाले. त्या तिकडं गाड्या लावल्या त्या साईडला, पार्किंग केल्या, जेवायला गेल्यात माणसं. त्याच्या सर्व्हिस रोडला पण जाम आहे आणि इकडे मेन रोड आहे, मेन रोड पण जाम आहे. काय सगळं जाम करून ठेवलं इकडं. रस्त्याची कामं चालल्यात जरा जरा, रस्त्याची कामं इकडे चालू, त्याच्यामुळे हाय ट्रॅफिक जरा जरा. टोल नाक्यावर गेला अर्धा तास, आता इथं आणि गेलाय अर्धा तास गेला, इथं अर्धा तास जायला लागला. मग अजून आहे मला एक अर्धा अर्धा किलोमीटर असेल, 500-600 मीटर असेल अजून. बघू आता निघू बाहेर आपलं कसं कसं हळूहळू हळूहळू. कारवाली एक मध्ये मध्ये शिरतात नुसतं, बाहेरचं काम असलं. आता आलो आपण एक्सप्रेसला, आहे मुंबई पुणा एक्सप्रेस. निघाले आता चेंबूरला. ट्रॅफिक पण नाही एवढं, मगाशी लय जास्त ट्रॅफिक होतं, आणि आता झालंय जरा कमी. मग आता निघाले पटा पटा निघाले जरा. नो एंट्रीचा माल आहे मुंबईतला, आत्ता माल आहे ना, त्याच्यामुळं सकाळी घेतात एक 7-8 वाजता गाड्या, 10-12 वाजता घरी करतात. आता वाजले रात्रीच्या 12 आणि आपण आले मग आता कामशेतच्या बोगद्यापाशी. कामशेतचा बोगदा आहे आणि इथनं आता लोणावळा राहिला मला कमसे कम एक 7 ते 8 किलोमीटर लोणावळा राहिला फक्त. काय जरा मला आत नाही ना, त्याच्यामुळं पटापटा जायचं, नाही तर मग आपल्या इथं मग आपण मागं झोपतो मॅगडीला. मॅगडीला म्हटलं मग नको झोपायला, तर जाय डायरेक्ट पार्टीच्या दारात जावं म्हणलं झोपायला. मग परत नाही सकाळी जाग आली तर मग उगाच.
परत मग सकाळ 12-1 वाजता, 12 वाजता एंट्री पुढे. 7च्या आतमध्ये आतमध्ये गेलं तर ठीक, नाहीतर मग परत ना दिवसा 11-12 वाजता गाड्या मग तिथनं आपण जाणार कधी आतमध्ये, मग खाली करणार कधी? त्याच्यामुळं मग आपलं निघाले आता आपलं हळूहळू जायचं. झोप आली की मग आता घाटाखाली गेलो की मग गाठा भावाला बसवायचं आपल्या, मग जरा एक तासभर झोप काढायची. काय आता एवढं ट्रॅफिक पण नाही, त्याच्यामुळं काय विषय नाही काय, त्याच्यामुळं आपलं चाललंय कना कना. गुड मॉर्निंग भावांनो, आता वाजले पहाटे 4 आणि आपण आता पोचलोय कंपनीच्या गेटवरती. इकडं पुढं आहे कंपनी, इकडं म्हणजे आतमध्ये गोडाऊन आहे आणि इकडं केली आपली गाडी साईडला पार्किंग केली आहे. आणि इकडं बघा कसा आहे यो, कशी ज्योत आहे, नुसतं भडाकते बघा कसं, नुसता जाळ आहे, बंबाट जाळा. बघू आता जरा आता झोप पण आली, आता डायरेक्ट आलोय आणि जरा तब्येत पण जरा खराब आहे, मग आता जरा झोपतो जरा. उद्या आता सकाळला किती वाजता खाली करायला घेतात काय करतील पण मग आता एंट्री करायची गेटवरती आणि घेतील मग सकाळला कधी खाली करायला काय आता बघू नंतर. गुड मॉर्निंग भावांनो, आता वाजलेत सकाळच्या 9 आणि आपण आलो आता कंपनीच्या जवळ आहे. इथं कंपनी आहे, आपण इकडं गाडी पार्किंग केली आहे. कंपनीला आपण गेलतो कंपनीत, पण कंपनीमध्ये पेपर दिलेत आणि कंपनीवाले म्हणतात की 10-10:30 वाजता आपण खाली करायची गाडी. जरा ह्या त्यांच्याच गाड्या आहेत त्या कंपनीच्या, चॉकलेट वगैरे भरून चालल्या त्या. मग ह्या गाड्या भरून झाल्या का नाही की मग आपली गाडी घेणार आहेत भरायला, म्हणजे खाली करायला घेणार आहे ती. तर ह्या ज्या या पुढे दिसतात पिकअप गाड्या, ह्या आता आपण आणलेला माल आहे, म्हणजे काल आणलेल्या गाडीतला माल आहे हा सगळा. हा सगळा चालला म्हणजे शॉर्टेज करायला चाललाय. मग ते म्हणल्यात आपल्याला जरा इथं लावायला लावली गाडी, मग लावली गाडी, गाडी लावली. आता म्हणतात या थोड्या टायमिंगला घेतो भरायला, म्हणजे आपलं खाली करायला घेतो. आता बघू कधी घेतात, म्हणलं 10-10:30ला घेतो, बघू आता कधी घेतात खाली करायला. झाला तर लावली आपली गाडी डॉकला, आता एक 5-10 मिनिटात होईल खाली करायला सुरुवात. झाली सुरुवात, वरनं गेल्यात फोरकली बाणा गेल्यात. होईल जरा की 10 ते 15 मिनिटात होईल, चालू होईल करायला, अनलोडिंग करायला. बघू मग आता किती टाईम लागतोय, किती वेळ लागतोय काय बघितलं पाहिजे. झाली आपली गाडी अनलोडिंग करायला सुरू. आता होईल एक अर्धा पाऊण तासात होईल गाडी खाली.
आता बसली जरा गाडीकडे. आता गाडी तर चालली आता अनलोडिंग करायची. मग जरा बसतोय निवांत आपला. काय गाडीमध्ये पण बसू वाटाना, बसून बसून कंबर दुखायला लागली सीटावरती. मग जरा बसलोय मस्त मध्ये झाडाखाली बसलोय. आणि इथनं भरतात गाडीतनं माल काढतात आणि तिथं तेव्हा ते पॅलेटवर टाकतात. तिथनं मग क्रेननं आपलं आहे ना लिफ्टनं जातंय वर. आता बघू आता इथनं आता माल इथं गाडी खाली करायची आहे. खाली करून बघू मग आता परत ना अजून आपला माल बघायचा आता लोकलचाच, सातारा फलटण वगैरे काहीतरी बघू. आता चाललंय मालाचं जरा चाललंय आपला फलटणचा मालाचं चाललंय जरा नियोजन. पण बघू आता काय होतंय मालाचं नियोजन. गाडी झाली खाली आता आपली, पण आता वाजले 12:30. पण आपलं काय मालाचं तर काय झालंच नाही, नियोजन झालं नाही अजून. बघू आता मार्केट तर लई शांत आहे आणि माल पण नाही मार्केटमध्ये काय. बघू आता काय भेटतंय का, नाहीतर मग करावं लागेल आज मुक्काम आणि उद्या मग परत लोडिंग करावं लागेल सातारचं. बघूया आता आपलं नशीब काय म्हणतंय ते.